माझे नाव वंदना संतोष खराडे. मी श्रीगोंदा तालुक्यातून टाकळी लोणारमधून आले. वय त्रेचाळीस वर्ष. मला सहा सात वर्ष झालं मणक्याचा त्रास होता. तर गुडघ गुडघ्यापर्यंत पाय भरपूर दुखायचे. थोडं चाललं तरी बसावं वाटायचं.
कमरेच्या मागून.
कमरेच्या मागून गुडघ्यापर्यंत त्रास होता जास्त. आणि आता मी ऑपरेशन केल्यावर तितकं चालले एक तासातच.
अच्छा, मला वंदनाताईंबद्दल थोडंसं बोलायचं आहे. त्यांच्या एम आर आय स्कॅनमध्ये चौथा आणि पाचव्या नंबरचा मणका मागे पुढे सरकला होता, त्याच्यामुळे त्यांची शीर पूर्णपणे खेचली गेलेली होती, बरोबर. आपल्या डॉक्टर Avneesh Gupte सरांनी तुम्हाला विनायक हॉस्पिटलमध्ये एम आर आयचा सल्ला देऊन त्याच्यावरती ऑपरेशनचा सल्ला दिला होता, बरोबर.
होय, बरोबर.
आणि ऑपरेशनाला शंभर टक्के गॅरंटी देखील दिली होती.
गॅरंटी दिली.
त्याप्रमाणे तुम्हाला रिझल्ट आले.
होय.
तुमचं हल्लीच मणक्याचं ऑपरेशन झालेलं आहे, बरोबर.
हां, तीन दिवसापूर्वी.
हां, तुम्ही ऑपरेशन केल्यानंतर किती वेळात चालायला लागल्या?
ऑपरेशन केलं मी एकच तासात चालायला लागले.
तुम्ही एका तासात लगेच चालायला लागल्या.
लगेच चालायला लागले.
त्यावेळेस तुम्हाला कोणी धरलं होतं वगैरे?
कोणी नाही धरलं, मी स्वतः चालले, मोकळी चालले.
तुम्ही मोकळ्या चालल्या, बरोबर. आत्तापर्यंत एक अंदाजे तुम्ही किती किलोमीटर चालला असाल?
अंदाजे मी दहा किलोमीटर बारा किलोमीटर चालले असं, राऊंड मारत मारत आरामात.
आरामामध्ये चालल्या.
हा,
ऑपरेशनाच्या अगोदर तुम्हाला एवढं चालता येत होतं, बरोबर.
नाही, नव्हतं, दुखायचे पाय.
तुम्ही जसं सांगितलं की सात ते आठ वर्षांपासून तुम्हाला हा त्रास होता, त्यावेळेस तुम्ही काय काय औषध उपचार घेतल्या?
हो. त्यावेळेस मी मेडिसिन घेतली, गोळ्या, परत थेरपी पण केली, पण मला काही म्हणावं असा गुन्हा आलेला नाही.
म्हणजे तुम्ही गोळ्या घेतल्या, थेरपी घेतली, पण त्याच्याने काय फरक पडला नाही?
हां, आयुर्वेदिक उपचार केले, गोळ्या पण खाल्ल्या आणि थेरपी पण केली, पण मला असं बरं नाही वाटलं त्याने.
त्याच्याने काही फरक तुम्हाला पडला नाही.
फरक नाही नाही.
मला एक थोडक्यात सांगायचं आहे की आपले विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील एकमेव मणक्याचे उपचार केंद्र आहे, जेथे फक्त आणि फक्त आपण मणक्यावरतीच उपचार करतो, इतर कोणतेही पेशंट आपण दुसरे बघत नाही. आणि आपण ऑपरेशन आणि विना ऑपरेशन अशा दोन्ही पद्धतीने उपचार करतो. ते तुमच्या एक्सरे आणि एम आर आयवरती आपण त्याचा डिसिजन ठरवतो, बरोबर.
हो
तसंच तुमच्या एक्सरे एम आर आयमध्ये आपण पाहिलं होतं की मणका मागे पुढे सरकल्यामुळे तुमची शीर दबलेली होती, म्हणून कितीही तुम्ही गोळ्या औषधं घेतली किंवा थेरपी वगैरे केली तर त्याच्याने तुम्हाला फरक पडणारच नव्हता.
हो,
ऑपरेशन हाच तुमचा शेवटचा पर्याय होता.
पर्याय होता.
आणि त्यानुसार तुम्ही आपल्या हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ऑपरेशन देखील करून घेतलं आणि लगेचच एक तासात मोकळा झाला.
हो.
जर सात वर्षा अगोदरच जर तुम्हाला ह्या ट्रीटमेंटबद्दल माहीत झालं असतं तर तुम्हाला एवढे वर्ष अंगावरती त्रास काढण्याची गरजही लागली नसते.
तर आत्ता काय गरज नव्हती.
तुमच्यासारख्याच त्रासाने वेधलेल्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
या दवाखान्याविषयी चांगलाच सल्ला देणार ना, सांगणार ना की बरोबर आहे, इथं गेलं तर फायदाच होणार आहे स्वतःचा.
बरंच वाटतं.
म्हणजे योग्य वेळी योग्य उपचार योग्य डॉक्टरांकडून तुम्ही केले तर वेळेत तुम्ही बरे होणार आहात.
उपचार केला तर हा ऑपरेशनची पण पाळी येणार नाही.
बरोबर. जसे की आता आपल्या डॉक्टरांची डिग्री आहे M B B S, M S, M C H. M C H ही मणक्यामधली जगातली सर्वात मोठी डिग्री आहे. तुम्ही योग्य त्या तज्ज्ञ डॉक्टरांना वेळेत दाखवलं तर तुम्हाला वेळेत चांगलेच उपचार होणार आहेत, बरोबर.
बरोबर.
आणि त्याप्रमाणेच डॉक्टरांचा एक्सपिरियन्स देखील असला पाहिजे. जसं की आपल्या डॉक्टरांचा एक्सपिरियन्स भरपूर वर्षानुवर्षांपासूनचा आहे, म्हणून ते अचूक निदान करून अचूक उपचार करतात, बरोबर. त्याप्रमाणेच आता तुम्ही आपल्याला पायऱ्यावर खाली करून दाखवणार आहात आणि गाडीवरती बसून सुद्धा दाखवणार आहात. अशाच प्रकारचे हजारो व्हिडिओ आपण यूट्यूब, फेसबुकवरती सुद्धा टाकलेले आहेत, जेणेकरून लोकांच्या मनातल्या शंका दूर व्हाव्या आणि त्यांना मणक्याविषयी जास्तीत जास्त ज्ञान मिळावे, बरोबर. म्हणजे असे शैक्षणिक व्हिडिओ आपण बरेचसे करतो. तुम्ही आनंदी आहात का?
होय.
आता तुमच्या ओळखीचे एकंदरीत किती पेशंट आपल्या अगोदर झाले असतील,
मग आमच्या स्वतः आमच्या नातेगोत्यातून तीन पेशंट गेले ते ऑपरेशनचे करून गेलेले, सक्सेस झालेले, व्यवस्थित सगळं काम.
ऑपरेशन करून गेलेले आहेत? ते सर्व व्यवस्थित आहेत, सर्व कामं वगैरे व्यवस्थित करतात, कोणाला काही त्रास?
काही नाही.
मला जरा चालून दाखवा तुम्ही आता. आता तर तुम्ही अगदी मोकळ्या चालताय, कोणी तुम्हाला सपोर्ट देत नाहीये किंवा काही नाही, कसल्याही वेदना वगैरे तुम्हाला होत नाहीये.
होय.
ह्या अगोदर तर तुम्ही असं चालू शकत नव्हत्या ऑपरेशनाच्या अगोदर.
दुखत
आता जर हा बेल्ट तुमच्या कपड्यांच्या आतमधून घातला आणि तुम्ही जर बाहेर फिरायला गेला तर कोणी तुम्हाला बघून म्हणेल तुम्ही पेशंट आहात?
नाही, कोणच नाही म्हणणार.
म्हणजे इथपर्यंत तुम्ही मोकळ्या झालेला आहात.
हा.
आता घरी जाऊन तुम्ही तुमचा उभा राहून स्वयंपाक वगैरे सुद्धा करू शकता, सर्व कामं व्यवस्थित करू शकता, तुम्हाला कसलाही कसलाही त्रास होणार नाहीये, बरोबर. तुम्ही खुश आहात?
होय.
चला, धन्यवाद.